संगमनेरमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जनतेनं ज्या युवकांच्या हातात महाराष्ट्र दिलेला आहे त्या युवकांची विजन काय आहे, त्यांना महाराष्ट्राबद्दल काय वाटतंय, त्यांना राजकारणाबद्दल काय वाटतं आहे, या सगळ्याविषयी बेधडक रोखठोक संवाद साधला अवधूत गुप्ते यांनी या सगळ्या युवा नेत्यांशी, युवा मंत्र्यांशी. आता आपण बातम्यांकडे वळणार आहोत. एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, तेजस संदर्भातली ही बातमी आहे. एक्झिक्युटिव्ह तेजसच्या डब्यामध्ये प्लास्टिक पॅनल पडलंय. सुभाष दुबे यांच्या डोक्यावर हे पॅनल पडलं आणि तेजस एक्स्प्रेसच्या अनेक स्क्रीन सुद्धा बंद आहेत. तेजस एक्सप्रेस जिच्या एक्झिक्युटिव्ह डब्यामध्ये प्लास्टिक पॅनल पडलं ते एका प्रवाशाच्या डोक्यावर पडता पडता वाचलेलं आहे. सुभाष दुबे यांच्या डोक्यावर हे पॅनल पडणार होतं. तेजस एक्सप्रेस जिचा नवा रूट सुरू करण्यात आलेला आहे. तेजस एक्सप्रेस कोकणामध्ये तर धावतेच आहे, मात्र त्या पाठोपाठ तिचा नवा रूट जो सुरू करण्यात आलेला आहे त्या तेजस एक्सप्रेसच्या अनेक स्क्रीन्स बंद पडलेल्या आहेत आणि एका प्रवाशाच्या डोक्यात प्लास्टिकचं पॅनल पडणार होतं, मात्र तसं घडलेलं नाही, पण थोडक्यात त्याचा जीव बचावलाय.